shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेल्या आहेत आषाढी एकादशी. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असं म्हणतात. आषाढी एकादशी ही मोठी एकादशी मानली जाते. या एकादशीला महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू या काळात क्षीरसागरात आराम करतात अशी मान्यता आहे. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभ कार्याचे मुहूर्त हे अजिबात नसतात. तर या चार महिन्याच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असं सांगितलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढी एकादशी ही आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. जर आपण या आषाढी एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील संपूर्ण एकादशीच्या व्रताचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठे सर्वजण या दिवशी व्रत करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही या पाच पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. जर तुम्ही या दिवशी या पाच पदार्थांचं सेवन कळत आणि नकळत केलं तर तुम्हाला या एकादशीचं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होणार नाहीत. या व्रताचं कुठलंही फळ तुम्हाला मिळणार नाहीत. या उलट तुमच्या मागे संकट हे येऊ शकतात. तुम्हाला अनेक अडचणींना देखील सामोरे जावं लागू शकतं. यामुळे तुम्हाला आयुष्यभर या गोष्टीचा पश्चाताप होईल आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी हे पाच पदार्थ जे आहेत तर ते सेवन करायचे नाहीत. तर असे कोणते पाच पदार्थ आहेत जे आपल्याला सेवन करायचे नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण तिथी आहे. या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूंची उपासना केल्यास भक्तांना पापमुक्ती व मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. या एकादशीच्या व्रतामुळे भक्तांना शांती, समृद्धी आणि सुख प्राप्त होते. तसेच हे व्रत केल्याने भक्तांना जीवनातील सर्व अडचणींवरती मात करण्याची प्रेरणा देखील मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे.
उठून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद किंवा चंदन टाकून हे स्नान करायचं आहे. यानंतर सूर्याला अर्घ हे तुम्हाला आवर्जून द्यायचं आहे. या दिवशी पिवळ्या गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. जर तुमच्याकडे पिवळे वस्त्र असेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करा, याचा तुम्हाला शुभफळ प्राप्त होईल. तसेच तुळशीच्या समोर तुम्ही सडा रांगोळी देखील टाकू शकता. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशी मातेला अर्पण करा. मुख्य दरवाजासमोरच तुम्हाला गोपद्म म्हणजे गाईचे पाऊल देखील काढायचे आहेत आणि या पाऊलांची तुम्हाला पूजा करायची आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरती एक दिवा देखील लावायचा आहे. या दिवशी तुम्हाला तुळशीला चुकूनही स्पर्श करायचा नाही, कारण माता लक्ष्मी या दिवशी आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि या व्रतामध्ये कुठलाही अडथळा हा येऊ नये म्हणून तुळशीचे पानं ही तोडली जात नाही. जर आपण या दिवशी तुळशीला स्पर्श केला आणि तुळशीची पानं तोडली तर याचे आपल्याला वाईट परिणाम देखील भोगावे लागतात. त्याचबरोबर या एकादशीच्या दिवशी कुठल्याही झाडाला तुम्ही इजा करू नका. झाडाच्या फांद्या, फुलं, पानं हे विनाकारण तोडू नका. याचे सुद्धा आपल्याला वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्या जीवनामध्ये भोगावे लागत असतात. तर आपल्याला या गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून या आषाढी एकादशीच्या दिवशी करायच्या आहेत. आता कोणते पाच पदार्थ आहेत ते आपल्याला वर्ज्य ठेवायचे आहेत ते सुद्धा आपण पाहूया. तर आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. या दिवशी तुम्ही व्रत करत असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला या दिवशी तांदळाचं सेवन हे अजिबात करायचं नाही. या दिवशी तांदूळ हा पूर्णपणे वर्ज्य केला जातो, म्हणून या दिवशी आपल्याला तांदूळ हा सेवन करायचा नाही. तसेच तांदळापासून बनवलेले पदार्थ जसे की पापड असेल तर हे सुद्धा आपल्याला या दिवशी सेवन करायचे नाही. या दिवशी आपण तांदळाचं सेवन केल्याने नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यासोबत घडू लागतात आणि यामुळेच तांदळाचं सेवन जे आहे तर ते एकादशीला केलं जात नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे घेवडा. आता तुम्ही व्रत करणार असेल तर तुम्ही घेवड्याचं सेवन हे करणार नाहीत, परंतु जे व्रत करणार नाही त्यांनी या दिवशी व्रत नाही केलं तरीसुद्धा चालेल, परंतु तुम्हाला घेवड्याचं सेवनसुद्धा करायचं नाही. आता घेवडा म्हटलं की यामध्ये बरेच प्रकार येतात, जसे की वालाचे शेंगा असेल, गवारीच्या शेंगा असेल, घेवडा असेल, तर यासारख्या भाज्या ज्या आहेत तर या तुम्हाला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य ठेवायच्या आहेत. या दिवशी घेवडासुद्धा सेवन केला जात नाही. या दिवशी घेवडा सेवन केल्याने संतानपीडा निर्माण होते, आपल्या मुलाबाळांना याचा त्रास व्हायला सुरुवात होतो, म्हणून चुकूनही ही भाजी सेवन करू नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे बार्ली. आता बार्ली म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की बार्ली म्हणजे काय, तर बार्ली म्हणजे हा एक गव्हाचाच प्रकार आहे. तर या दिवशी आपल्याला बार्ली ही सेवन करायची नाही. आता तुम्ही या दिवशी व्रत करणार आहेत म्हणून तुम्ही बार्ली ही सेवन करणार नाहीत, पण असे बरेच जण असतात ते या दिवशी व्रत करत नाही. हे व्रत करत नसले तरीही तुम्हाला बार्ली ही पूर्णपणे वर्ज्य ठेवायची आहे.
या दिवशी बार्ली सेवन केल्याने आपल्याला वाईट परिणाम जे आहे तर ते भोगावे लागतात. यानंतरनं पुढची वस्तू आहे ते म्हणजे कांदा लसूण. तर आपल्याला या एकादशीच्या दिवशी कांदा आणि लसूण जे आहे तर हे देखील वर्ज्य ठेवायचे आहेत, कारण एकादशी तिथीला तामसिक पदार्थांचं सेवन हे केलं जात नाही आणि या तामसिक पदार्थांमध्ये कांदा आणि लसूण यांचा समावेश होत असतो आणि म्हणूनच चुकूनही तुम्ही या दिवशी कांदा आणि लसूण हे सेवन करू नका. यानंतरनं पुढची वस्तू आहे ती म्हणजे वांगी. या दिवशी आपल्याला वांग्याचं देखील सेवन करायचं नाही. सोबतच दुसऱ्या दिवशी आपण हे व्रत सोडत असतो तर त्या व्रतामध्ये आपण जे काही पदार्थ बनवणार आहे त्या पदार्थांमध्ये सुद्धा चुकूनही वांग्याची भाजी बनवू नका, कारण जेव्हा एकादशीचा आपण व्रत करतो आणि हे व्रत जेव्हा आपण सोडतो त्यावेळी वांग्याच्या भाजीचं सेवन जे आहे तर ते केलं जात नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मांस, अंडी जे आहे तर ते देखील सेवन करायचे नाहीत. या दिवशी नशा करू नये, जसे की दारू वगैरे या दिवशी पिली जात नाही. या गोष्टीसुद्धा आपल्याला या दिवशी आवर्जून टाळायच्या आहेत, कारण आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते आणि आपण या दिवशी या काही चुका केल्या, हे काही पदार्थ आपण खाल्ले तर याचे आपल्याला वाईट परिणाम जे आहे तर ते भोगावे लागत असतात आणि म्हणूनच आपल्याला हे पदार्थ जे आहेत तर ते आवर्जून टाळायचे आहेत. जे काही नियम मी तुम्हाला सांगितले अगोदर ते नियमसुद्धा तुम्हाला दिवशी पाळायचे आहेत. नक्की तुम्ही व्रतासोबत या गोष्टी नक्की करा, तुम्हाला नक्कीच या व्रताचं पूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.